नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आता रब्बीच्या पेरण्यांना सुरुवात झाली आहे. यावर्षी झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे माती संवर्धनाबद्दल सगळ्यांना जाणीव निर्माण होतीये. पिकांमध्ये आच्छादनाचा वापर करून शेतकरी उत्पादनात चांगली वाढ मिळवू शकतात, प्रभावी तण नियंत्रण करू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं मातीची धूप सुद्धा थांबवू शकतात. पण या आच्छादनाचे प्रकार कोणते आहेत, कोणतं आच्छादन पिकासाठी योग्य असतं, त्याचे फायदे तोटे कोणते आहेत, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आच्छादन, ज्याला इंग्रजीत मल्चिंग असं म्हणतात, अशा या आच्छादनाचा वापर करून शेतामध्ये पिकाजवळचा किंवा झाडाजवळचा जमिनीचा पृष्ठभाग झाकता येतो. याचा वापर का करावा, का झाकावं जमिनीला, तर याच्यामुळे मातीची धूप कमी होते, पाण्याची बचत होते आणि उत्पादनातही वाढ होते. पिकाची पाण्याची गरज वीस ते तीस टक्क्यांनी कमी होते. यासोबत जमिनीत हवा खेळती राहते आणि तणांचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होतो. पिकाजवळील जमीन वेगवेगळ्या साधनांनी झाकता येते. यावरूनच आच्छादनाचे प्रकार पडतात. या प्रकारात दोन प्रमुख गट पडतात. एक आहे म्हणजे सेंद्रिय आच्छादने आणि दुसरं आहे असेंद्रिय आच्छादने. पहिलं पाहूयात सेंद्रिय आच्छादने. सेंद्रिय आच्छादनांमध्ये ज्वारीची धसकटं, तुरकाड्या, वाळलेलं गवत, गव्हाचा भुसा आणि काड, ऊसाचे पाचट, कपाशीचं काड, वाळलेली पानं यांचा समावेश होतो. या सेंद्रिय आच्छादनाचा फायदा नेमका काय होतो तेही पाहूयात. सेंद्रिय पदार्थ हळूहळू कुजतात आणि मातीतील सेंद्रिय घटक वाढतात, ज्यामुळे मातीची सुपीकता आणि रचना सुधारण्यास मदत होते. सेंद्रिय आच्छादन मातीतला ओलावा टिकून ठेवतात, ज्यामुळे कमी पाण्यातही पीक तग धरू शकतात. आच्छादनामुळे सूर्यप्रकाश मातीपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे तणांची वाढही मर्यादित होते. मातीसाठी फायदेशीर असलेल्या सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे मातीचं आरोग्य सुधारतं. तसंच सेंद्रिय आच्छादनामुळे असेंद्रिय आच्छादनाच्या तुलनेत उत्पादन खर्चातही बचत होते. हे झाले फायदे. आता पाहूयात सेंद्रिय आच्छादनाचे तोटे काय असतात ते. सेंद्रिय आच्छादन कुजतं, त्यामुळे ते कालांतरानं कमी होत जातं आणि पुन्हा भरावं लागतं. त्यासोबतच आच्छादनाचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं नाही तर कीटक आणि उंदरं तिथे येतात आणि पिकाला हानी पोहोचवतात. तसंच कंपोस्ट खत किंवा पालापाचोळा गोळा करणं आणि पिकांमध्ये पसरवण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. यानंतर पाहूयात असेंद्रिय आच्छादन. असेंद्रिय आच्छादन म्हणजे प्लॅस्टिकचं आच्छादन. यामध्ये चंदेरी, काळ्या, पांढऱ्या, निळ्या, पिवळ्या, लाल, आकाशी किंवा पारदर्शक रंगाचे अशा वेगवेगळ्या प्लास्टिकच्या आच्छादनांचा समावेश होतो. विविध पिकांसाठी असेंद्रिय आच्छादने म्हणजे प्लास्टिकची आच्छादने कोणती वापरावी तेही पाहूयात. उन्हाळी भुईमुगासाठी प्लास्टिक आच्छादनाची जाडी सात मायक्रॉन असावी. कमी कालावधीच्या जसं की भाजीपाला पिकांसाठी वीस ते पंचवीस मायक्रॉन जाडीचं आच्छादन लावावं, तर मध्यम कालावधीच्या पिकासाठी चाळीस ते पन्नास मायक्रॉन जाडी असलेलं प्लास्टिकचं आच्छादन वापरावं. तसंच जास्त कालावधीच्या पिकांसाठी जसं की फळझाडं यांच्यासाठी पन्नास ते शंभर मायक्रॉन जाडीचं प्लास्टिक आच्छादन वापरावं. काळ्या प्लास्टिकच्या आच्छादनामुळे पिकानुसार बारा ते अठ्ठेचाळीस टक्के उत्पादनात वाढ होते आणि पाण्याची जवळपास वीस टक्के बचत होते. तसंच तण नियंत्रणात आच्छादन ऐंशी ते नव्वद टक्के प्रभावी ठरतं.
काळ्या प्लास्टिकच्या आच्छादनामुळे मिरचीसारख्या पिकांची उगवण चार ते सहा दिवस लवकर होते. प्लास्टिक आच्छादनाच्या आत ठिबक सिंचनाची सोय केल्यानं वेगवेगळ्या पिकांच्या उत्पादनात दहा ते ऐंशी टक्के लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून आलंय. तसंच पाण्याची बचत झाल्याचंही आढळून आलंय. संशोधनाव्यतिरिक्त आता पाहूयात या असेंद्रिय आच्छादनाचे फायदे काय असतात ते. सेंद्रिय खतांच्या बरोबरीनं असेंद्रिय आच्छादनही तण नियंत्रित करतात, तसंच मातीची धूप कमी करतात. यासोबत जमिनीचे तापमान नियंत्रित ठेवतात, ज्यामुळे मुळांना अतिउष्णता किंवा थंडीपासून संरक्षण मिळतं. सेंद्रिय आच्छादनाप्रमाणे सुद्धा असेंद्रिय आच्छादनाचे काही तोटे आहेत, कोणते तेही सांगते. प्लास्टिकचं आच्छादन विघटित होत नसल्यामुळे जमिनीमध्ये नैसर्गिकरित्या सेंद्रिय पदार्थ मिसळत नाहीत, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढत नाही. प्लास्टिकची आच्छादनं पर्यावरणासाठी हानिकारक ठरू शकतात आणि कचऱ्याची समस्या निर्माण करतात. या आच्छादनांचं विघटन होत नाही, त्यामुळे त्या कचऱ्याच्या स्वरूपात राहतात, तर काही वेळा त्याचा पुनर्वापर करणं कठीण होतं. काही सेंद्रिय आच्छादनांमुळे जमिनीचं तापमान खूप वाढू शकतं, जे काही पिकांसाठी हानिकारक ठरू शकतं. ही झाली आच्छादनाची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आच्छादनांचा वापर तुम्ही केलाय का आणि त्यामुळे तुमच्या शेतीमध्ये काय बदल झालेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.